नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल, तर ह्या तुम्हाला सर्व वस्तू जे की यामध्ये 30 वस्तू तुम्हाला आता इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये कोणकोणत्या 30 वस्तू आहे, त्याचप्रमाणे यासाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकता. तर ही योजना सुरू झालेली आहे, ज्यांना कोणाला यासाठी 30 वस्तूसाठी अर्ज करायचा असेल तर ते अर्ज करू शकता. तर यामध्ये तुम्हाला 30 वस्तू कोणकोणत्या मिळणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगारांना लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वितरित योजनेस मंजुरी देण्याबाबत. तर आता जे की बांधकाम कामगारांना आहे, तर हे जे वस्तू आहे 30 वस्तू देण्याबाबत मंजुरी इथे मिळालेली आहे. तुम्ही जर बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली असेल तुम्हाला देखील हे 30 वस्तू तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. कोणकोणत्या 30 वस्तू आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आपण जे इथं जे काही GR इकडे आलेला आहे आपल्याकडे, तर इथं थोडं खाली यायचं आपल्याला. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर ज्यांनी कोणी बांधकाम कामगाराची इथं नोंदणी केलेली आहे तर असे सर्व यामध्ये पात्र आहेत, तर हे यासाठी अर्ज करू शकता. तर आता बांधकाम कामगार, तर आता यामध्ये तुम्हाला जे की 30 वस्तू मिळणार आहे. तर त्यामध्ये पहिलं जे यामध्ये 4 ताट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. बांधकाम कामगार, तर यामध्ये तुम्हाला अनुदान देखील, त्याचप्रमाणे अर्थसहाय्य तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य तुम्हाला इथे देण्यात येते. त्यानंतर पेटी असेल, त्यानंतर जे काही अत्यावश्यक किट असेल ते सुद्धा तुम्हाला योजनेच्या अंतर्गत मिळते. तर पहिलं जे यामध्ये तुम्हाला 4 ताट मिळणार आहे. त्यानंतर वाट्या तुम्हाला 8 मिळणार आहे. पाण्याचे ग्लास 4 मिळणार आहे. पतले झाकण 1 मिळणार आहे. पतले झाकणासह म्हणजे एक झाकण सुद्धा मिळणार आहे, त्यासोबत एक डब्बा सुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर 5 नंबरला देखील तेच आहे, पतले झाकणाचा डब्बा तुम्हाला एक मिळणार आहे. <clears throat> त्यानंतर 6 नंबरला देखील तेच आहे आपल्याला पतले झाकणासह, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला जे काही किट आहे डायरेक्ट किटच तुम्हाला इथे मिळणार आहे. जे की बांधकाम कामगारामध्ये जे काही मोठा बॉक्स येतो त्यामध्ये तुम्हाला हे सर्व जे काही मी एवढे एवढे वस्तू सांगत आहे 30 आयटम तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. तर यामध्ये मोठा चमचा भात वाटपाकरता एक मोठा चमचा देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा वरण वाटपाकरता एक चमचा तुम्हाला भात वाढण्याकरिता आणि दुसरा चमचा वरण वाटपाकरिता इथं तुम्हाला मिळणार आहे.
त्यानंतर 9 नंबरला जो आहे पाण्याचा जग 2 लिटरवाला, जे की तुम्हाला पाण्याचा जग मिळणार आहे, त्यामध्ये 2 लिटर पाणी तुमचं मावेल, ती तुम्हाला एक जग तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मसाला डब्बा 7 भागावाला, त्यामध्ये 7 खाणे जे राहते ते तुम्हाला एक मसाल्याचा डब्बा तुम्हाला इथं मिळणार आहे. तर एकूण आपण 10 पाहिलेल्या वस्तू यामध्ये, त्यामध्ये आपण 30 वस्तू बघणार आहोत. तर एकूण कॅल्क्युलेशन करून तर ताट त्यामध्ये 4, वाट्या जे 8, पाण्याचे ग्लास, त्यानंतर पतले झाकण 1, पुन्हा पतले, पुन्हा पतले झाकण सह 1, त्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरिता, मोठा चमचा वरण वाटपाकरिता, पाण्याचा जग 2 लिटरवाला, मसाला डब्बा 7 भागावाला. त्यानंतर यामध्ये 11 नंबरला आहे डब्बा झाकणासह 14 इंची, एक 14 इंचीचा डब्बा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जो आहे यामध्ये 16 इंचीचा एक डब्बा झाकणासह, म्हणजे त्यासोबत झाकण आणि डब्बा दोन्ही मिळणार आहे. एक 14 इंची, 16 इंची आणि एक 18 इंचीवाला, 3 डबे मिळणार आहे तुम्हाला, 18 इंची, 16 इंची आणि 14 इंची. तर आता ज्यांना कोणाला तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्ही यासाठी जर अर्ज केलेला असेल किंवा तुम्ही भरलेला असेल परंतु मंजूर झालेला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे परात 14 नंबरला इथे परात, प्रेशर कुकर 5 लिटरवाला जे की तुम्हाला एक मिळणार आहे. स्टीलची कढई, स्टीलची टाकी मोठी झाकणासह ओगराळसह, म्हणजे त्याच्यासाठी पाणी काढण्यासाठी तुम्हाला ओगराळ ज्याला म्हणतात ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर एकूण जे की आपण वस्तू बघितलेल्यामध्ये स्टीलची टाकी मोठी झाकणासह व पाणीसुद्धा काढण्यासाठी ते ओगराळ तुम्हाला मिळणार आहे. स्टीलची कढई, प्रेशर कुकर 5 लिटरवाला, परात जे काही 18 इंची डब्बा झाकणासह, 16 इंचीवाला एक, 14 इंचीवाला एक, मसाला डब्बा 7 भागावाला, 2 लिटरवाला पाण्याचा जग, एक मोठा चमचा भात वाटपाकरता, एक मोठा चमचा वरण वाटपाकरता, पतले झाकणासह डबे तुम्हाला मिळणार आहेत 3. आणि त्यानंतर पाण्याचे ग्लास 4, वाट्या तुम्हाला 8 आणि ताटं तुम्हाला 4 इथं मिळणार आहे. तर आता यासाठी ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला कशाच्या संदर्भात व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आपण त्यावरती लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू. तर Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.